आता तुम्ही घर बसल्या माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकता आणि दर महिने पंधराशे रुपयांचा लाभ घेऊ शकता. कसं ते चला जाणून घेऊयात. माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईलद्वारे तुम्ही अर्ज भरू शकता. सगळ्यात आधी गुगल प्ले स्टोअरवर जा आणि नारी शक्ती दूत हा ॲप डाउनलोड करा. या ॲपद्वारे तुम्ही विविध योजनांसाठी अर्ज करू शकता. यानंतर ॲपमध्ये तुमचा mobile number, O T P देऊन ॲपवर लॉग इन करा. तुमचे प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल I D, जिल्हा, तालुका आणि कामासंबंधी माहिती भरा. यानंतर नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करा आणि माझी लाडकी बहीण योजना पर्याय निवडा. यानंतर विचारली गेलेली संपूर्ण माहिती काळजीपूर्वक भरा आणि शेवटी तुमच्या बँक खात्याचीही माहिती भरा, ज्यामध्ये तुम्हाला.